म्हणतात, जिनाला सहयोग लावा, तुमची मुलं पास होतात. म्हणून या विचारमंचावर उपस्थित असणारे आदरणीय पवारसाहेब, आमदार संजयदादा जगताप, खासदार माननीय सुप्रियाताई सुळे, रोहितदादा पवार, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व इथं उपस्थित असणारे नागरिक आणि मतदार बंधूंनो, मी पहिल्यांदाच पवार साहेबांच्या समोर स्टेजवर पहिल्यांदाच मी बोलत आहे. सध्या विषय दाढीवाल्याचा आहे आणि ह्या दाढीवाल्यानं आपल्याला एवढं लुटलं, एवढं लुटलं का या 10 वर्षात नुसते अच्छे दिनाचे स्वप्न आपल्याला दाखवले. आणि या मोदी सरकारनं उद्योगपत्याचं मागच्या 10 वर्षात 10,34,000 करोड रुपयाचं कर्ज माफ केलं, पण शेतकऱ्याचं 1.5 लाख करोड कर्ज माफ करायला हे पैसे नाही आहे म्हणते दाढीवाला. म्हणून या दाढीवाल्याने त्याची जागा दाखवायला पाहिजे. 2009ले काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हा माननीय पवार साहेब कृषी मंत्री होते. तेव्हा या भारतातल्या संपूर्ण शेतकऱ्याची 70,000 करोड रुपयाची कर्जमाफी माननीय शरद पवार साहेबांच्या कृषी मंत्री असताना आणि मनमोहन सिंग पंतप्रधान असताना केली. तर तुम्ही विचार करा, यायनं आपल्याला एवढं लुटलं जी का यायनं डीएपीची बॅग 538ची 1350वर नेऊन ठेवली. यायनं अच्छे दिनचे स्वप्न दाखवू दाखवू आपल्याला पेट्रोल 67 रुपयाचं पेट्रोल 116 रुपये नेलं. झोपताना इलेक्शनचं वर्ष आहे तर झोपताना भाव कमी केले आणि चोट्ट म्हणजे कमी केले. म्हणजे किती बदमाश आहे हे तुम्ही लक्षात घ्या. डिझेलचे भाव वाढले, शेतीचा लागत खर्च वाढला. 700 रुपये नांगरणीचा रेट होता, 1400 रुपये झाला, डिझेलचे भाव डबल झाले. साधे साधे सोपे सोपे प्रश्न आहे. सिलेंडरचे भाव 430चे 1130 केले, इलेक्शनचं वर्ष आहे तर झोपताना 200 कमी केले. असे अच्छे दिन जर तुम्हाला वाटत असल, जर तुम्हाला अजून शेकून घ्यायचे असेल 10 वर्ष, 5 वर्ष, तर तुम्ही त्याला मतदान करता. जर शेकून घ्यायची नसल तर या मतदारसंघात सुप्रियाताई सुळे पुन्हा खासदार झाल्या पाहिजे आणि आपल्याला तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विजयी करायचा आहे. आणि या मोदी सरकारनं महाराष्ट्राचा नुसतं नुकसान केलं. आता तुम्ही पाहिलं असाल, 1.5 लाख करोड, 1,76,000 करोड रुपयाचा वेदांता फॉक्सकॉनचा सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट गुजरातले नेला. आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा निर्यात नाही करत होते. आमचं पोट्ट स्टेटस ठेवते, अब की बार 400 पार. अबे लेका, त्या बापाचा कांद्याचा कट्टा 400 पार नाही चालला.
आणि तू अबकी बार 400 पार नारा लावून राहिला. अरे, सत्य परिस्थिती आहे. आमच्या तिकडे सोयाबीन 4000 पार नाही चाललं, हे पोट्ट स्टेटस ठेवते, अब की बार 400 पार. आणि हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं नाही, गोरगरिबाच्या हिताचं नाही. 30 किलोच्या कट्ट्यावर 5% जीएसटी लावली आहे ना. आणि 30 किलो तुरीच्या डाळीचा कट्टा घ्या, तांदळाचा कट्टा घ्या, 5% जीएसटी आहे. आपण सर्वसामान्य लोक 30 किलोचा कट्टा घेतो. बरं झालं व्यापारी हुशार आहे, त्यानं कट्टा 25 किलोचा केला. म्हणून जर तुम्हाला, ठीक आहे, जर तुम्हाला, आम्हाला नाही पाहिजे ना असे अच्छे दिन, आम्हाला आमचे बुरे दिन 2014चे वापस पाहिजे. म्हणून अग्निवीर नावाची परीक्षा आणली. पहिला देशाचा पंतप्रधान आहे का ज्यानं लग्नाच्या वयात 19व्या वर्षी आमचं पोरगं आर्मीत भरती होईल आणि 23व्या वर्षी रिटायर होईल. लग्नाच्या वयात आमच्या देशाचा पंतप्रधान आमच्या पोट्याले बेरोजगार करत आहे. किती खतरनाक आहे. म्हणजे न शिकलेले पंतप्रधान केल्यावर असं होते. अशा विषयात डिग्री, स्वतः पंतप्रधान म्हणते का मायापासची डिग्री, ठीक आहे, मी शिकलो नाही, मैं फकीर हूँ, झोला लेके. आम्हाला फकीर कर साल्या. ते इकडं आमच्या घरात एक झोळी टाक, नाही का? म्हणून आम्हाला फकीर नाही व्हायचं आहे. आम्हाला सर्वसामान्य म्हणून, या देशाची जनता म्हणून आम्हाला न्याय द्यायचा आहे. या देशाचं संविधान वाचवायचं आहे. कष्टकरी मायबापाला न्याय द्यायचा आहे. या देशातील बेरोजगार पोराला रोजगार द्यायचे आहे. म्हणून 273 प्लस आपला आकडा इंडिया आघाडीचा असला पाहिजे. म्हणून आपल्याला सुप्रियाताईला जिंकून आणायचं आहे आणि एक एक उमेदवार आपला जिंकून आणून 273 प्लसचा आकडा आपल्याला बनवायचा आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत एवढं लक्षात ठेवा का आमच्या इथून वाघ सुद्धा नेले, आमच्या गडचिरोलीचे हत्ती नेले की त्या मुक्या नाही का, मुक्या, मुक्या, मुक्या नाही माहित का तुम्ही? मुक्या, मुक्या अन्या, मुक्या अन्याले ओळखता का तुम्ही? त्या मुक्या अन्याच्या पोट्याले वाघ आवडले, औरंगाबादचे वाघ नेले, आमच्या इथचे हत्ती नेले. ते ढेमचं पोट्ट आहे त्याचं, मुक्याचं, त्याचं लग्न होतं आता. तर म्हणजे या महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो, कांदा 2000 मेट्रिक टन पांढरा कांदा गुजरातच्या कांद्याला निर्यातीला मान्यता दिली, पण महाराष्ट्रातल्या कांद्याला आहे ना अजिबात मान्यता दिली नाही. म्हणून महाराष्ट्रात कांद्याचे भाव पडून आहे. म्हणून या शेतकरी मायबापाला न्याय भेटला पाहिजे, आमच्या बेरोजगार पोराला न्याय भेटला पाहिजे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत आता, ठीक आहे, जे 7 तारखेला इलेक्शन आहे, ठीक आहे, या 7 तारखेला आपल्याला प्रचंड बहुमतानं सुप्रियाताई सुळे यांना, ठीक आहे, तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून विजयी करायचं आहे आणि आपली लोकशाही देशाची भक्कम करायची आहे. मला इथे बोलण्यासाठी वेळ दिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.